नागपूर विधान भवनाचा विस्तार होणार हे तुम्ही ऐकलंच असेल, पण हे फक्त इमारत वाढवण्याचं प्रकरण नाही. यामागे इतिहास, करार आणि राजकीय गरजांचा मोठा गोषवारा आहे. नागपूरमध्येच अधिवेशन का होतं? 1954 ते 1956 तब्बल 102 वर्ष नागपूर ही ब्रिटिशकालीन प्रांताची राजधानी होती. 1953 मध्ये जस्टिस फजल अली यांच्या अध्यक्षतेखाली भारतातील पहिल्या राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना झाली. या काळात महाराष्ट्राच्या निर्मितीबाबत काँग्रेस नेत्यांमध्ये संभ्रम होता, त्यामुळे गोंधळ सुरू होता. तेव्हा यावर तोडगा करण्यासाठी डॉक्टर SM Joshi यांच्या नेतृत्वाखाली संयुक्त महाराष्ट्र परिषद स्थापन झाली. या परिषदेनंतर 28 सप्टेंबर 1953 रोजी नागपूर करार झाला, ज्याचा आपल्या विधान भवनाशी थेट संबंध आहे. तर नागपूर करार म्हणजे नेमकं काय? राज्याच्या पुनर्रचनेच्या संदर्भात विचार करण्यासाठी एक उच्च अधिकार समिती स्थापन करावी असा निर्णय घेण्यात आला होता. मुंबई, मध्य प्रदेश आणि हैदराबाद प्रांतातील मराठी भाषिक जनतेला एकत्र करून स्वतंत्र महाराष्ट्र राज्य स्थापन करावे आणि त्याची राजधानी मुंबई असावी असा ठराव या करारात मांडण्यात आला. तसेच राज्यातील प्रशासकीय सेवा अधिक प्रभावीपणे चालण्यासाठी राज्याचे वेगवेगळे प्रशासकीय विभाग असावेत, जसे की विदर्भ, मराठवाडा आणि उर्वरित महाराष्ट्र. न्यायव्यवस्थेच्या दृष्टीने राज्याच्या उच्च न्यायालयाचे प्रमुख केंद्र मुंबई येथे असावे आणि उपकेंद्र म्हणून नागपूरची निवड करण्यात यावी असा प्रस्ताव मांडण्यात आला. राज्यातील कायदेमंडळात जनतेचे प्रतिनिधित्व लोकसंख्येच्या प्रमाणात ठेवावे, तसेच शासकीय व निमशासकीय सेवेतील उमेदवारांची भरतीही लोकसंख्येच्या प्रमाणातच करण्यात यावी अशी शिफारस करण्यात आली. यासाठी नागपूरला अधिवेशन होते. फजल अली आयोगाच्या अहवालानंतर विदर्भाचे 8 जिल्हे वेगळे होऊन महाराष्ट्रात समाविष्ट झाले. 10 ऑक्टोबर 1956 रोजी नागपूर विधानसभेत राज्यपालांनी एक ऐतिहासिक संदेश दिला. जुना विधानसभा बरखास्त झालं आणि नव्या महाराष्ट्राच्या दिशेने वाटचाल सुरू झाली. पण नागपूरने राजधानीचा दर्जा गमावला. म्हणूनच याचे दुःख जिव्हारी लागू नये यासाठी संयुक्त महाराष्ट्राच्या अधिवेशनाचे एक अधिवेशन वर्षातून एकदा तरी नागपूरला घेण्यात यावं अशी तरतूद 1953च्या करारात करण्यात आली आणि ती आजही पाळली जाते. इमारतीचे नूतनीकरण का? लोकसंख्येत वाढ झाल्यामुळे मतदारसंघाचीही पुनर्रचना होणार आहे, त्यामुळे आमदारांची संख्या वाढणार आहे. हिवाळी अधिवेशनाच्या नव्या आमदारांना बसायला पुरेशी जागा हवी म्हणून नागपूरच्या विधान भवनाचा विस्तार करण्याचा निर्णय घेतला गेला आहे. नव्याने तयार होणाऱ्या विधानसभेत 500 तर विधान परिषदेत 325 आमदारांच्या बसण्याची व्यवस्था केली जाणार आहे. तर या इमारतीसाठी एकूण खर्च किती असेल? या संपूर्ण प्रकल्पासाठी सुमारे 900 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पहिल्या कार्यकाळातच ही संकल्पना रुजली. विधानसभेचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांनी देखील यावर सातत्याने पाठपुरावा केला. 16 डिसेंबर रोजी झालेल्या अतिरिक्त जागेसाठी मोहर लागली आणि आता हे स्वप्न प्रत्यक्षात उतरायला सुरुवात झाली आहे. शासकीय मुद्रणालयाला अन्न नागरी पुरवठा व एनर्जी संरक्षण विभागाकडे असलेली 17,730 चौरस मीटर पैकी 9,670 चौरस मीटर जागा देण्यात येणार आहे. तुम्हाला काय वाटतंय, ही नवी इमारत तयार करताना अजून काय बाबी लक्षात घेतल्या पाहिजेत? तुमचे विचार खाली कमेंट्समध्ये नक्की शेअर करा.